एकनाथ खडसे आणि डॉक्टर उल्हास पाटील हे दोन्ही नेते आमने सामने आले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईडीच्या भीतीनं पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची टीका राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंनी केली. तर खडसेंच्या बोलण्याला इतकं महत्त्व देण्याची गरज नाही असं प्रत्युत्तर उल्हास पाटलांनी दिलंय.
कन्येने भाजपात प्रवेश केलाय, काय म्हणाल?
काँग्रेसचे माजी खासदार उल्हास पाटील हे 13 महिने या जिल्ह्याचे खासदार होते आणि त्यांनी अनेक वर्ष काँग्रेसचं निष्ठेनं काम केलं. आता ते काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. मला वाटतं की काही ईडीची भीती असेल, कारण त्यांच्या संस्था फार मोठे आहे. मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हे कॉलेज आहे. बऱ्याचशा ठिकाणी संस्थान असले की काही ना काही अनियमितता असते, डोनेशनचे व्यवहार असतात, पैशाचे व्यवहार असतात. अशा वेळेस प्रत्येक वेळी भीती असते की हा काळा पैसा ठेवायचा कुठे, आणि त्या भीतीपोटी कदाचित त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा असं मला वाटतं.
आपल्यावर टीका केलेली आहे, आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
जे जे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात त्यांच्यावरती खडसे टीका करतात, पण भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नंबर 1चा पक्ष आहे हे खडसे विसरलेले दिसत आहेत. त्यामुळे अशा पक्षात नाही प्रवेश करायचा तर कोणत्या पक्षात प्रवेश करायचा? आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा कार्यक्रम सगळ्यांना अतिशय देशाच्या हिताच्या दृष्टीने चालू आहे. त्यामुळे खडसे जे बोलतायत ते त्या गोष्टीमध्ये हे सगळ्यांनी इग्नोर केलं पाहिजे. किंबहुना आपण त्यांचा या विषयावरती त्यांचे विचार जे आहेत ते इतके इरिलेव्हंट आहे की त्याला कुठल्याही चॅनलने प्रसिद्धी देऊ नये.
दादा, एकनाथ खडसेंनी असं म्हटलं आहे की ईडीच्या भीतीने उल्हास पाटील आणि त्यांच्या कन्या ज्या आहेत त्या भाजपमध्ये गेलेल्या आहेत असं त्यांनी.
<laughs> त्यांना म्हणजे त्यांचा ज्या आतापर्यंत मीडियातल्या त्यांचे विरोधकांच्या बाईट ज्या असतात त्या सगळ्या इरिलेव्हंट असतात. म्हणजे त्याच्यात कुठलाही तथ्यांश नसतो, सत्यांश नसतो, त्यामुळे त्या मी वगैरे वगैरे मध्ये समजतो, त्यात काही म्हणजे एवढं सत्यता वगैरे ती कुठलीच नाहीये.
दादा, त्यांनी असंही म्हटलंय की केतकी पाटील ह्या लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार असतील म्हणून त्यांनी प्रवेश केलेला आहे असंही त्यांचं.
खरं म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्याचं एकच कारण आहे की नरेंद्र मोदीजी यांचा जो अमृतकालचा कार्यक्रम आहे, 2047 पर्यंत भारत देशाला त्यांना जगामध्ये पहिल्या 3 इकॉनॉमीमध्ये आणायचं आहे. हे सगळे तरुण मुलं त्याच्यामुळे इन्फ्लुएन्स होत आहेत. आमच्यासारखे सुद्धा वैचारिक बैठक असलेले आहेत, त्यांनी विचार केला आणि म्हणून कुठलीही अट किंवा कुठलीही कंडिशन न टाकता आम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे लोकसभेच्या तिकिटाचा आणि किंवा कुठल्या निवडणूक लढण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षातून तर त्यांचा तो आपला भारतीय जनता पक्ष ठरवेल तो, त्याकरता आम्ही नाही गेलो.
राष्ट्रवादीमध्ये आहे, पण मात्र त्यांनी राम मंदिरांचं मुद्द्यावर कारसेवक म्हणून आपले बॅनर लावलेले आहे, तर कुठंतरी हे काय सहानुभूती करतात आपण?
कसं आहे की राम लल्लांच्या बद्दल आंतरिक भावना असणं आणि रामलल्लांचा उपयोग राजकारणाकरता करणं यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळे कारसेवकचं नाथाभाऊंनी पोस्टर राजकीय बेनिफिट होण्याकरता लावलं असेल असं मला वाटतं.
मंदिराच्या संदर्भातचं बॅनर लावलं जातं, मात्र आणखीन नेते देखील होते भाजपाचे, त्यांनी देखील नाही लावला.
नाही नाही, म्हणूनच तर म्हणतो ना की आदरणीय सन्माननीय गिरीश भाऊ सुद्धा कारसेवक होते, गुलाबराव सुद्धा कारसेवक आहेत. तर ह्या लोकांनी कुठे बॅनर लावलेले मला काही दिसले नाहीत याचं, आणि यांनीच का बॅनर लावावं? यामुळे यांच्या मनामध्ये बॅनर लावण्याचा उद्दिष्ट हा जनतेच्या मनामध्ये वेगळा वाटतोय त्यांच्या. असं आहे की देशातले सगळे सन्माननीय मंत्री जे आहेत भारतीय जनता पक्षाचे असो किंवा इतर, यांनी मंदिरांची साफसफाई केली, या कार्यक्रमात बिझी होते. नंतर राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठान झाली रामलल्लांची, त्यामध्ये सगळ्यांच्या भावना ज्या आहेत प्रत्येक घराघरासमोर रांगोळ्या काढण्यामध्ये, साफसफाई करण्यामध्ये, त्यामध्ये सगळेजण बिझी होते. मग असं हे सगळे जे आहेत नाथाभाऊ हे का विसरलेले आहेत का की बुवा अशा पद्धतीने जर आपण सगळेजण बिझी आहेत तर अशा गोष्टींकडे त्यांनी का लक्ष द्यावं?